नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या ब्लाऊज पीसचा रियूज. या अगोदर मी या ब्लाऊज पीस पासूनच एक खूप सुंदर असं पूजेच्या ताटावरचं झाकण रुमाल दाखवलेला आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर नक्कीच बघा. आणि त्यातलाच उरलेला हा थोडासा ब्लाऊज पीस आहे आणि त्याचाच रियूज करून आपण खूप सुंदर असं toran बघणार आहोत. म्हणजे हा जो ब्लाऊज पीस आहे हा आपण रुमाल बनवला होता ताटावरचा, त्यावरचाच उरलेला आहे आणि याचाच रियूज करणार आहोत. आणि त्याचबरोबर मी इथे गोल्डन कलरचा कपडा पण घेतलेला आहे आणि त्यानंतर ही पण एक म्हणजे साडीचीच लेस घेतलेली आहे. तुमच्याकडे जे कोणते कापड अवेलेबल असेल, असे काठाचे वगैरे ते पण असले ते घेतले तुम्ही तरी चालेल, त्या किंवा मग असे खणाचे कापड असले ते घेतले तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. तर चला आता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मैत्रिणींनो, मी इथे एक पुठ्ठा कट करून घेतलेला आहे. याची असं म्हणजे रुंदी आहे 7 इंच आणि लांबी आहे 8 इंच. ठीक आहे, तर 7 बाय 8 इंचाचा मी हा पुठ्ठा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला 7च्या मध्य काढायचा आहे, तर मी इथे 3.5 इंचावरती एक मार्क करून घेत आहे. 3.5 इंच 7चा मध्यभाग आणि 8चा मध्यभाग 4 इंचावरती आपण इथे एक मार्क करून घेत आहोत दोनही साईडने. तर बघा अशा पद्धतीने मी 3 ठिकाणी मार्क करून घेतलेले आहेत. ठीक आहे, नंतर आपल्याला काय करायचं, इकडनं 1.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा ही जी रुंदी घेतलेली आहे मी ती 1 आणि वरती 5 लाईन. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने या साईडला पण आपण 1.5 इंचावरती मार्क करून घेत आहोत. हे 1.5 इंच अंतर आहे आपलं, हे जे घेतलेलं आहे आपण हे. ठीक आहे, आता यानंतर इकडं खाली पण आपण 1.5 इंचावरती मार्क करून घेत आहोत ह्या दोनही साईडनी. म्हणजे जी 7 इंचाची रुंदी होती या साईडला आपण 1.5 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर किती ठिकाणी मार्क केला आपण, इथं मध्यभाग काढला, इथे एक मध्यभाग काढला आणि पुन्हा 1.5 इंचावरती आपण इथे मार्क करून घेतलं. ठीक आहे, हे दोन भाग आणि त्यानंतर इथे पण आपण 1.5 इंचावरती मार्क करून घेतलेले आहे. ठीक आहे, बघा मैत्रिणींनो, जिथे आपण असे पॉईंट देऊन घेतलेले तिथे बघा आपण असा सी ABCD मधला सी जो आकार असतो त्याप्रमाणे इथे आकार देऊन घेत आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण कंसासारखा एक आकार देऊन घेतलेला आहे. सेम दुसऱ्या साईडने पण आपण अशाच पद्धतीने अर्धी वाटी हाफ सर्कल म्हणा असा हा आकार देऊन घेत आहोत. ठीक आहे, तर बघा दोन्ही साईडने कंस केल्यासारखा आपला आकार तयार झाला आहे. आता वरच्या पण पॉईंटला आपण अशा पद्धतीने आकार देऊन घेत आहोत. ठीक आहे, तर बघा खूप सुंदर असा आपला शेप बनवून तयार झालेला आहे, म्हणजे फुलाचा पानाचा. तर यावरतीच आपण कटिंग करून घेत आहोत, जशी मार्किंग केली त्यावरतीच आपण व्यवस्थित अशी कटिंग करून घेत आहोत. एकदम स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवलेलं आहे याची कटिंग.
बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा पानाचा पाकळीचा आकार कट करून घेतलेला आहे. आता ब्लाऊजचा जो आपला डिझाईनचा भाग आलेला आहे त्यावरतीच आपण हा ठेवून घेत आहोत, म्हणजे जिथे ती डिझाईन आलेली आहे त्यावरतीच आपण ठेवून इथे मार्किंग करून घेत आहोत. तर बघा तुम्ही ब्लाऊज पीसचा पण रियूज करू शकता, प्लस काठाचा पण रियूज करू शकता. या अगोदर पण मी फक्त काठापासून खूप सुंदर असं toran दाखवलेलं आहे, जर तो पण व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर नक्की बघा. तर बघा जिथे मार्किंग केली सेम त्यावरतीच आपण कटिंग करून घेत आहोत, म्हणजे ह्या ब्लाऊजचा आपण पुरेपूर वापर केलेला आहे, थोडा पण कपडा वाया जाऊ दिलेला नाहीये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर अशाच पद्धतीने मी या डिझाईनवरती 4 पाकळ्या बनतील त्याच्या, तर मी त्या कट करून घेते आणि एक ह्या लेसची कट करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ब्लाऊजमधले 4 कापड आणि हे एक लेसचा असे 5 कापड कट करून घेतलेले आहे ह्याच आकारामध्ये. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अस्तरसाठी आपण इथे शॉपिंग बॅगचा वापर करत आहोत. तुम्ही अस्तरसाठी ब्लाऊज पीसचाच किंवा अस्तरचा कपडा घेतला तरी पण चालेल, ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी खाली शॉपिंग बॅग ठेवून घेतलेला आहे आणि वरतून हा जो आपण कट केलेला कापड आहे ते आपण म्हणजे याची राईट साईड खालच्या साईडने ठेवतात आपण आणि रॉंग साईड वरतून आहे, ठीक आहे. आणि अगोदर मी टाचणी लावून घेत आहे जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. बरं, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या कडेकडेने अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे आणि एवढा भाग आपण ओपन ठेवणार आहोत, इथे स्टिच नाही करणार. चला आता आपण कडेकडेने स्टिचिंग करून घेऊया. अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवत आहोत. आणि आपण कुठलंही मटेरियल विकतचं आणलेलं नाही, फक्त घरच्याच आणि क्लॉथ toran कसं बनायचं म्हणजे toran मेकिंग आयडियाज घरच्या घरीच तेच दाखवत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण कडेकडेने स्टिच करून घेतलेले आहे. आता जे आपण अस्तरचं कापड आहे ते याच आकारामध्ये कट करून घेत आहोत, ठीक आहे. आणि त्यानंतर इथे आपण छोटे छोटे कट पण देऊन घेत आहोत जेणेकरून आपल्याला पलटी मारताना हा शेप बदलणार नाही त्यासाठी, ठीक आहे. आणि जिथून ओपन भाग ठेवलेला आहे तिथून आपण हा पार्ट पलटी मारून घेत आहोत. फक्त घरच्या घरी आपण अगदी सुंदर आणि एकदम मार्केटसारखंच toran बनवत आहोत. तर बघा मी अशा पद्धतीने व्यवस्थित त्याचे कोने कोपरे असे बाहेर काढून घेत आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने तर व्यवस्थित असा त्याचा पानाचा पाकळीचा आकार तयार झालेला आहे. आता यावरती आपण पुन्हा अशा पद्धतीने टॉप स्टिच देऊन घेत आहोत आणि हा जो ओपन भाग आहे तिथे पण आता आपण स्टिचिंग करून घेत आहोत, ठीक आहे. व्यवस्थित अगोदर सर्व पार्ट तुम्ही बाहेर काढून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा जो शेप बनवलेला आहे आपण तो तसाच दिसला पाहिजे, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हा पार्ट तयार करून घेतलेला आहे. आता राहिलेले पण सर्व पार्ट आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही 5ची 5 पॅटर्न तयार करून घेतलेले आहेत, पलटी मारून यावरती स्टिच पण करून घेतलेले आहेत, ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही लेस घ्यायची आहे. तुमच्याकडे जी कोणती लेस अवेलेबल असेल ती, आणि ती आपल्याला अशा पद्धतीने ही कडेकडेने पूर्ण पॅचला लावून घ्यायची आहे. तर मी हे पाचही यांना लेस लावून घेते आणि मग दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या सर्व पाकळ्यांना पानांना अशी कडेकडेने लेस लावून घेतलेली आहे आणि हे पाचही पॅटर्न आपण तयार करून घेतलेले आहेत लेस लावून. ठीक आहे. बरं, त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे ब्लाऊज पीसचाच नवीन म्हणजे कापड घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे साडीची लेस असेल तर ती पण घेतली तरी पण चालेल. ठीक आहे. तर याची रुंदी घेतलेली आहे आपण 9 इंच आणि लांबी घेतलेली आहे 34 इंच. ठीक आहे. तर अशी 9 आहे आणि अशी 34 आहे, तर तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे की आपली ही घडी होणार आहे तयार 4 इंचाची. ठीक आहे, कारण की अर्धा इंच आपला शिलाईत जाणार आहे. तर आपण अशीच इथून तिथून स्टिच करून घेणार आहोत ह्या पूर्ण पार्टला. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे अर्धा इंचाची मार्जिन सोडून स्टिचिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला कपडा पलटी पण मारून घ्यायचा आहे, पण थोडासा खालीवर आहे तर तुम्ही अगोदर कट करून घेतलेला आहे. आणि आता आपण हाताने पण पलटी मारू शकतो किंवा मग असं सुई आणि धागा घेऊन तो पलटी पण मारू शकतो. जसं तुम्हाला सोपं वाटेल तसं तुम्ही हे पलटी मारून घेऊ शकता हे कापड. तर बघा अशा पद्धतीने मी सुई इकडच्या साईडने बाहेर काढून घेतलेली आहे आणि हा कपडा आपण अशा पद्धतीने नाडीसारखा पलटी मारून घेतलेला आहे. आता तुम्ही यावरती इस्त्री पण फिरून घेऊ शकता, कारण की हा पलटी मारून घेतलेला आहे त्यामुळे जरा व्यवस्थित असा दिसेल. ठीक आहे. तर मी यावर इस्त्री फिरून घेते आणि मग दाखवते पुढे. तर बघा मैत्रिणींनो, मी या कापडावरती इस्त्री पण फिरून घेतलेली आहे, जेणेकरून हे जर आपण पलटी मारलेलं होतं ते. ठीक आहे. तर याची रुंदी मी तुम्हाला दाखवते किती आहे ते. तर याची रुंदी आहे 4 इंच आणि लांबी आपल्याला 31 किंवा 32 इंच घ्यायची, दरवाजाची जेवढी रुंदी असेल त्यानुसार. तर तुम्ही इथे साडीची एवढी रुंदीची किंवा कमी जरी रुंदीची असली 3-3.5 इंच लेस ती घेतली तरी पण चालेल. आता ह्या साईडला आपण कडेकडेला अशा पद्धतीने म्हणजे डबल फोल्ड करून घेणार आहोत. ठीक आहे. आणि यावरती स्टिच करून घेणार आहोत. सेम त्याच पद्धतीने आपण इकडच्या साईडने पण अशा पद्धतीने हे डबल फोल्ड करून घेणार आहोत. ठीक आहे. तर तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शिवणकामाची आवड असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या दोनही साईडना कडेकडेने स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे. तर आता याचं माप किती आहे ते मी तुम्हाला दाखवते एकदा मोजून. तर आपल्या दरवाजाची जेवढी रुंदी आहे तेवढीच याची आपल्याला लांबी घ्यायची आहे. तर माझी इथं लांबी घेतलेली आहे मी 32 इंच, 32 किंवा वरती 5 लाईन घेतल्या तरी पण चालेल. ठीक आहे. बरं, त्यानंतर मैत्रिणींनो आपल्याला कडेपासून 1 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे दोनही साईडने. सेम याच पद्धतीने आपण तिकडच्या साईडने पण 1 इंचावरती मार्क करून घेत आहोत. ठीक आहे. आणि त्यानंतर आपण हे जे पानांचे पाकळीचे आकार तयार करून घेतलेले आहे ते आपण 1 इंचाच्या पुढे अशा पद्धतीने लावून घेत आहोत. ठीक आहे. तर बघा हे 4 सेम कलर होते म्हणून ते दोन्ही कडेकडे ठेवले आणि मध्यभागी लेसचा लावून घेतलेला आहे. आणि यावरती अगोदर आपण टाचणी लावून घेऊया, म्हणजे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी याला टाचणी पण लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. ठीक आहे, आता यावरतीच आपण अर्धा इंचाची मार्जिन सोडून स्टिच करून घेत आहोत. जर मैत्रिणींनो तुम्ही या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसेल तर ते पण बघून घ्या. मी या अगोदर पण खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, जसे की blouse design, old cloth reuse idea, old साडीचा reuse, DIY purse pouch, zipper pouch, mobile pouch, sari cover pouch, blouse cover, blouse design, plus ताटावरचा रुमाल, toran यासारखे अनेक म्हणजे खूप सारे शिवणकामाचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्या सर्व व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या पूर्ण पार्टवरती स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे. तुम्ही साडीची पण लेस घेऊ शकता जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर, आणि ती आपल्याला यावरती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे जेणेकरून आपले हे जे जोड दिलेलं आहे ते पण वरतून दिसणार नाही. तर मी पूर्ण पार्टवरती ही लेस लावून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही पूर्ण पार्टवरती अशी ही लेस लावून घेतलेली आहे. आता यानंतर जो वरचा भाग आहे त्याला पण आपण ही लेस अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, तर या साईडला पण मी गोल्डन कलरची लेस लावून घेतलेली आहे, म्हणजे दोन्ही बॉर्डर आपल्या सेम लावून झालेल्या आहेत तयार. ठीक आहे, बरं यानंतर मैत्रिणींनो आपण हा जो उरलेला ब्लाऊज पीस आहे, म्हणजे आत्ता आपण त्याचा वापर केलेला आहे डिझाईनचा कपडा त्यातलाच कट करून घेतला आहे आणि त्यातल्याच कडेचा प्लेन भाग आहे तो आपण साधारण म्हणजे विदाऊट मेजरमेंट आहे तरी पण तुम्ही 1 इंच रुंदीच्या या पट्ट्या कट करून घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी 1 इंच रुंदीच्या पट्टी कट करून घेतलेली आहे आणि त्यानंतर ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे आणि यावरतीच आपण स्टिच करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला याची दोरी तयार करून घ्यायची आहे, नाडी तयार करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने अगदी अर्धा इंचाची जाडीची आपली ही दोरी तयार होणार आहे. तर बघा स्टिच करून घेतल्यानंतर मी इथे सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि कडेला एका साईडने आपण अशा पद्धतीने गाठ पण बांधून घेत आहे आणि सुईच्या बॅक साईडने आपण ही पूर्ण नाडीमधून ओवून घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडने बाहेर काढलेली आहे आणि त्यानंतर आपण ही नाडी पलटी मारून घेत आहोत. ठीक आहे, तर अशी ही नाडी तयार झाली आहे. बरं यानंतर मैत्रिणींनो मी इथे मध्यभागी आपलं स्वस्तिकचं चिन्ह काढून घेत आहे. तर बघा एकदम मध्यभागी मी असं स्वस्तिकचं चिन्ह काढून घेत आहे. अगोदर चॉकने मार्क करून घेत आहे आणि त्यावरतीच आपण ही तयार केलेली जी नाडी आहे ती लावून घेणार आहोत. तर चला मी ही नाडी लावून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही लेस पण लावून घेतलेली आहे या स्वस्तिकच्या चिन्हावरती. आता ह्या राहिलेल्या कापडावरती पण मी असेच स्वस्तिकच्या चिन्हाची लेस लावून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे welcome नाव पण टाकू शकता, म्हणजे स्पेलिंग WELCOME ती बरोबर बसेल, इकडे वेलची आणि इकडे कमची. जर तुम्हाला तसं करायचं असेल तर तुम्ही तसं पण करू शकता, पण मी इकडे स्वस्तिकच काढून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही पाचही स्वस्तिक लावून घेतलेले आहे. आपण ही कापडाची नाडी बनवून ब्लाऊज पीसच्याच, आणि त्यानंतर आपण हे खिळ्याला टांगण्यासाठी ते कडेला लावून घेत आहोत. ठीक आहे, आणि मध्यभागी पण एक लावून घेत आहे मी आणि प्लस या कडेला पण एक लावून घेत आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खिळ्याला टांगण्यासाठी पण मी इथे रेडीमेड not लावून घेतलेली आहे आणि मध्यभागी पण एक लावून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर दोन्ही साईडला दोन कडेला. तर चला आता मी तुम्हाला हे दरवाजाला पण लावून दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे toran बनवून तयार झालेलं आहे आणि ते मी तुम्हाला दरवाजाला पण लावून दाखवलेलं आहे. तर बघा किती छान असा लुक आलेला आहे आपल्या ह्या तोरणचा आणि स्वस्तिकमुळे पण अजूनच छान असा लुक आलेला आहे. तुम्हाला जर तिथे welcome काढायचं असेल तर तुम्ही तेही काढू शकता. आणि अशा पद्धतीने फक्त ब्लाऊज पीसपासूनच आपण हे toran बनवलेलं आहे. कुठलाही आपण मटेरियल विकतचं न आणता पण अगदी मार्केटसारखंच दिसणारं आणि कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार होणार आपण हे खूप सुंदर असं हे toran बनवून तयार केलेलं आहे. एकदम मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप त्याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर अगदी प्रामाणिकपणे मी तुमच्याशी अगदी म्हणजे सोप्या सोप्या आयडिया घेऊन येत आहे आणि तुम्हाला पण त्याचा यूज होईल आणि युजफुल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतच राहत असते, त्यामुळं नक्की सबस्क्राईब करा.